विजय नाहटा फाउंडेशनतर्फे नेरूळ येथे आगरी कोळी भवनमध्ये जो रोजगार मेळावा झालेला, त्या रोजगार मेळाव्याला जॉब फेअर एन एक्सतर्फे हा एक सहाय्य म्हणून अ, मदत करण्यात आलेली. हे ज- जे कॉर्डिनेशन होतं ते जॉब फेअर एन एक्स या कंपनीतर्फे करण्यात आलेलं आणि या जॉब फेअर अ, रोजगार मेळाव्यामध्ये टोटल मुंबईमधल्या एकशे वीस कंपन्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि यामध्ये टोटल अठराशे विद्यार्थ्यांनी कॅ उमेदवारांनी अ, नोंदणी केलेली. यापैकी एक एक हजार अठ्ठेचाळीस कॅन्डिडेटला आम्ही अ, जाग्यावरच प्रमाणपत्र आणि सिलेक्शन ऑफर लेटर दे दिले. नाहटा साहेबांनी याच्यामध्ये जो इंटरेस्ट दाखवला की विद नेरूळ भागामध्ये असलेली बेरोजगारी किंवा नवी मुंबई भागातली असलेली बेरोजगारी दूर करण्यासाठी विजय नाहटा साहेबांनी खूप अ, प्रयत्न केले आणि आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुंबईमधल्या जेवढ्या नामांकित कंपन्या घेऊन यायच्या असेल तेवढ्या घेऊन या, आम्ही जेवढं पाहिजे तेवढं सहकार्य करू. आणि यामध्ये रोजगार मेळाव्यात एकशे वीस कंपन्यांनी सहभाग घेतला आणि या कंपन्या आणण्यामध्ये विजय नाहटा साहेबांचं भरपूर मोलाचं योगदान राहिलेलं आहे आणि त्यासाठी आमच्यातर्फे त्यांचं एक अ, हार्दिक अभिनंदन.